सुरुवात झाली. तर सर्वप्रथम सर्वांनाच या कार्यक्रमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. सगळ्यात उत्कृष्ट कार्यक्रम म्हणजे रक्तदान. बाकी कुठलेही कार्यक्रम होतील जातील ते होणारच आहेत, पण ही रक्त ही अशी एकमेकांना जीवदान देणारी प्रोसेस आहे. आणि पहिला उपविषय जयंती उत्सव कमिटीने स्तुत्य असा ठेवलेला आहे आणि तो म्हणजे रक्तदान शिबिर. तर आज अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी रक्तदान शिबिराला सुरुवात झालेली आहे. या उद्घाटनाला आमचे नेते आदरणीय अरुणभाई इनामदार साहेब उपस्थित आहेत. या वार्ड क्रमांक नऊच्या आमच्या अक्का म्हणजे पद्मिनी अक्का शिंदे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी लहुजी सेनेच्या जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रियंकाताई आहेत, कसबे दादा आहेत आणि सर्व कॉलनीतील मंडळी, आमच्या थोरातताई आणि पत्रकार बांधव सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने उपस्थित राहिले सगळं कव्हर करण्यासाठी. म्हणजे एकूणच सगळं सलोख्याचं वातावरण. विनंती एवढीच आहे की सगळ्यांनी अतिशय आनंदाने आणि अतिशय हिरिरीने ही जयंती पार पाडावी. आजपासून म्हणजे काल पहिला उपक्रम सिद्धार्थनगर या ठिकाणी वृक्षारोपण करून झाला. म्हणजे आम्ही सामाजिक बांधिलकी किती जपतो. पहिल्यांदा आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला, नंतर मतिमंद विद्यालयामध्ये जाऊन त्या मुलांना जे काय आमच्याकडून देता आलं, साधा बिस्किटचा पुडा का असेना पण ते देण्याचं काम या ठिकाणी जयंती उत्सव कमिटीने सिद्धार्थनगरमध्ये केलेलं आहे. त्याला मार्गदर्शन आमचे रोहितदादा कसबे नेहमी करत असतात. आणि आता इथली ही जी ही जयंती उत्सव कमिटी आहे, मग विकी आणि सगळं मित्रमंडळ असेल, तर अतिशय आनंदाने आणि अतिशय समाजाला उपयोगी पडणारे असे उपक्रम या जयंतीमध्ये घेतलेले आहेत. ते अतिशय उत्साहाने पार पाडावेत. आणि सगळ्यांना मी विनंती करेल की जयंती जे काही आज आपण आहोत ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्यांनी जी आपली नाळ जोडलेली आहे त्यामुळे आपण या ठिकाणी आहोत. तर सगळ्यांनी आपला हा एक उत्सव समजून दररोजचा दोन तीन दिवस एक तास वेळ या कार्यक्रमाला द्यावं आणि एक तारखेला सगळ्यांनी अतिशय उल्हासामध्ये आणि अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी उपस्थित राहावा या ही मी या ठिकाणी विनंती करते आणि थांबते. जय भीम, जय संविधान.
साठेंच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी जो रक्तदानाचं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे त्याबद्दल मी संयोजक समितीचे आणि या जयंती उत्सव समितीचे मनापासून त्यांचे धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या केजच्या कर्तव्यदक्ष नगराध्यक्ष बंसा मॅडम, त्याचप्रमाणे आमच्या दुसऱ्या मार्गदर्शक आमच्या नगरसेविका अक्का, त्याचप्रमाणे या ठिकाणी राजूबाई, या ठिकाणी या लहुजी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रियंकाताई, त्याचप्रमाणे या भागामध्ये काम करणारे युवा नेते अशोक गायकवाड, आमचं रोहित कसबे, त्याचनंतर आमचं विकी लांडगे, त्यांची सगळी टीम, या कमिटीचा अध्यक्ष आमचा विवेक बनसोड आणि त्यांचे सगळे सहकारी, सगळ्याची नावं घेता येतील, परंतु आता या ठिकाणी जमलेले आमचे सगळे पत्रकार बांधव आणि तात्या आमचे युवाई भुमरे, त्या ठिकाणी जमलेले सगळे पत्रकार बांधव आणि या ठिकाणी जमलेले सगळं बौद्ध उपासक उपासिका हो, आज आपण मला वाटतं की पहिल्या वेळेस रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला, जब हमने चालू करा, म्हणजे आपण ज्या ज्या वेळेस लोकांची सेवा करण्याचं किंवा प्रत्येक जाती धर्माला बरोबर घेऊन त्याच्यामध्ये बदल घडविण्याचं काम ज्या ज्या वेळेस होतं त्या त्यावेळेस विधायक काम झालं की असं समजायचं की या ठिकाणी मार्गदर्शन योग्य आहे. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी रक्तदानाचा कार्यक्रम म्हणजे ही कुठल्या ही आता इथून झालेलं रक्त कुठल्या समाजाच्या माणसाला कामी पडणार आहे याची काय नोंद आहे का? नाही. म्हणजे आपण जीवदान द्यायला कोणाला, रक्त द्यायला म्हणजे जीवदान द्यायला, आणि कुठल्या जाती धर्माला ते उपयोगी पडणार आहे त्याची काय गॅरंटी नाही. म्हणजे जातीय सलोख्याच्या पुढे जाऊन आपण हे चांगलं देत असल्यामुळं तुमचं खरंच या ठिकाणी करावं आहे. आणि ज्या पद्धतीनं स्वतःचं आयुष्य झिजून अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांनी स्वतःचं जीवन लोकांसाठी वाहून घेतलं आणि त्यांनी एक नवा इतिहास निर्माण केला, तशा पद्धतीचं काम या ठिकाणी त्यांचे अनुयायी म्हणून, त्यांच्या विचाराचे अनुयायी म्हणून तुम्ही आम्ही सगळे मिळून या ठिकाणी करीत आहोत. आणि त्यातून निश्चितच क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण देश स्वातंत्र्य झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है म्हणायची हिंमत कुणी जर दाखवली असेल ते अण्णाभाऊ साठेंनी दाखवली. म्हणून आपल्याला अण्णाभाऊ साठे सारख्या माणसाच्या बलिदानाला व्यर्थ जाऊ द्यायचं नाही. म्हणून आपण सगळ्या अठरा पगड जातीला बरोबर घेऊन एक नवा इतिहास घडविण्याचं आपण काम करायचं. आणि या भागामध्ये काम करीत असताना जे बी इकडे छोटे मोठे आता प्रश्न असतील तर जयंतीपुरतं तुम्ही फक्त करीत राहू नका. कारण तुम्ही तुम्ही का पुढे आलात की तुम्ही समाजाचे चेहरा आहात म्हणून तुम्ही पुढे आलात. आणि ते चेहऱ्यानं काय केलं पाहिजे, समाजाचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी आमच्यापासून मांडल्या पाहिजे आणि आमच्यापासून अडचणी सोडून त्यांच्यापासून पोचल्या पाहिजे. हे तुमचं काम आहे. आणि हे सगळे काम करीत असताना एक चांगली आता जयंतीच्या नंतर व्यवस्थितपणे नियोजन करून एक सर्व आता सिनियर माणसं अशोक आहे, किरण आहे, त्यानंतर विकी आहे, विवेक आहे, विकी आहे, त्याचे बंधू आहेत, सगळे तुमचे सहकारी आहेत, तात्या आहे, सगळे सगळ्या सहकार्यांनी मिळून एक चांगलं पिढी कशी घडल, ही व्यसनापासून कशी मुक्त राहील आणि नवीन दिशा दशा या भागातल्या लोकांना कशी मिळेल अशा पद्धतीचं थोडं नियोजन करूयात. आता आपण या ठिकाणी काम करीत असताना बरीच कामं नगरपालिकेच्या माध्यमातून जवळपास झालेले आहेत, संपलेले आहेत, तरी आणखी आपण आपल्याकडे आणखी बराच काळ आहे, त्याच्यामुळं जी बी काय राहिलेल्या गोष्टी असतील ती बी पूर्ण करूयात. बऱ्याच घरकुलाचे विषय असतील, हे असतील, ते असतील, बऱ्यापैकी मार्गी लागलेले आहे सगळे. अजून कुणाचे राहिले असतील तर त्यांनी मोठ्या मनानं मोठ्या ह्याच्यानं सांगावं, कारण आम्ही कुठलाही राजकारण, गट तट पंथ जात आमकं ढमकं काही बघणार नाही. आमच्याकडून घरकुल घ्या, उद्या आम्हाला मतदान करू नका. हा, एवढं मन मोठं आहे आमचं. आम्ही तसं फुकं टाकणारी माणसं नाहीत की मा मी दिलं म्हणजे मी मला असं काय नाही. तुम्हाला परमेश्वर जशी बुद्धी देईल तसं तुम्ही काम करा. आणि आम्हाला विश्वास आहे की आमच्या भागातले, आमच्या गावातली, ह्या ठिकाणची अठरा पगड जातीची लोक ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट, हे चांगलं तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं कुणी धोका देणार नाही, कुणी चुकीचा विचार करणार नाही. परंतु त्याच्या पुढे जाऊन सांगतो की अशा मनमोकळेपणानं आम्ही काम करतो. त्याच्यामुळं तुम्ही आलेल्या संधीचा फायदा पूर्णपणे करून घ्या आणि आम्हाला जिथे तुम्ही बचवला सेवक म्हणून, त्या सेवकाचं काम करताना कुठल्याही पद्धतीचं कुणी वंचित राहू नये. गेटच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये विकास जावा, अठरा पगड जातीपर्यंत विचार जावा आणि सगळ्याचा विकास व्हावा आणि आमच्या हातून जेवढं चांगलं करता येईल तेवढं घडावं आणि त्याचा फायदा प्रत्येकाला मिळावा. या भूमिकेतून आम्ही एक इमानदार सेवक म्हणून काम करतो आणि त्या सेवकाच्या नजरेतून कुणी चुकू नये. मग ती कुणी मतदान दिलेलं असेल नसेल, कुठल्या जातीचा असेल, धर्माचा असेल, गटाचा असेल, याच्या कोणत्याही कोपऱ्याचा असेल, परंतु त्याला आमच्यापासून काही ना काही.